दोन गाण्यांचं भाव लागलं का की नाही खाल्लंय? बस नाही होईपर्यंत बसून.
एम्बार्गो नाही आहे ना?
तिच्याबरोबर कधीच नाही.
नेमकं काय घेऊन येतोय
मस्त बारीक झाली.
आणि या सगळ्या नात्यांच्या प्रवासात कमळीला कशी साथ तुझी मिळते, ओव्हरऑल ह्या सगळ्याच्या रिलेटेड महासंग्राम आहे.
मला तेव्हाच हार्दिक म्हणाला होता, सांगितलंय किती हवंय सांगा, कमी करून मी करतो वगैरे. लगेच काही होत नसतं.
बघायला या 1.5 तास.
त्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. आज आपण इथे सगळे जमलोय कारण सध्या लक्ष्मी निवास आणि कमळी या दोन मालिकांचा महासंगम सुरू आहे. खरं तर आता महासंगम नाही, महासंग्राम होणार आहे. त्याचं कारण असं, कमळी मालिकेत तुम्हाला बऱ्याच गोष्टी बघायला मिळणार आहेत. म्हणजेच अन्नपूर्णा आजी आणि कमळी ह्या दोघींचं जे नातं आहे ते खरंच उलगडणार आहे की नाही, ह्या सगळ्याची सगळेच जण खूप आतुरतेने वाट बघत आहेत. त्याचबरोबर कमळीची हरवलेली नाती ती तिला परत मिळणार आहेत का? तिची जी आत्ता तिची जी नाती आहे जी ती सोडून आली आहे गावाकडे, त्याचं काय होणार आहे? आबांचं पत्र तिला आलेलं आहे, तर आत्ता तिच्या मनात काय काय गोष्टी सुरू आहेत आणि त्याचा खरंच उलगडा होणार आहे का? ती त्या सगळ्या नात्यांपर्यंत पोहोचणार आहे का? ह्या सगळ्यात अनिका आहेच, कामिनी आहेच, अडथळे येणार आहेत, पण ऋषी सरांची साथ ती कशी तिला पुढे घेऊन जाते हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि दोन्ही मालिका एकत्र असल्यामुळे ट्रिपल धमाका तुम्हाला बघायला मिळणार आहे.
सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. कमळी आणि लक्ष्मी निवास या मालिकांचा महासंगम आपल्याला बघायला मिळणार आहे. कमळीचे जसे ट्विस्ट टर्न्स आपल्याला बघायला मिळणार आहेत, तसेच लक्ष्मी निवासमध्येही लक्ष्मीच्या आयुष्यात, भावनाच्या आयुष्यात आणि जान्हवीच्या आयुष्यात खूप महत्त्वाचे टर्न्स इथे बघायला मिळणार आहेत. त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भावना आणि सिद्धूच्या आयुष्याला कलाटणी देणारा प्रसंग याच महासंगममध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. जेव्हा की तुम्ही प्रोमोमध्ये बघितलंच आहे की श्रीकांत नावाचं पात्र परत येताना दिसतंय, पण मग तो खरंच श्रीकांत आहे का तो दुसरा कोणीतरी आहे? तो येऊन नक्की आम्हाला त्रास देणार आहे, तो परत येणार आहे, भावना सिद्धूच्या आयुष्यात कुठल्या प्रकारे त्याची एंट्री होणार आहे, या सगळ्याचे खुलासे या महासंगममध्ये होणार आहेत आणि I am sure तुम्हाला हे सगळं बघायला खूप मजा येणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. नाही, सगळं महासंगम बद्दल सांगताय तुम्ही, पण हा जो महासंगम आहे हा 1.5 तासाचा आहे, लक्षात ठेवा. 8 ते 9:30 लक्ष्मी निवास आणि कमळी यांचा महासंगम. बरं, आयुष्यात घटना घडणारच आहेत खूप साऱ्या, पण त्याचबरोबर आमच्या ज्या अन्नपूर्णाबाई आहेत त्यांनी एक खास गंमत केलेली आहे आपल्या सगळ्यांसाठी. आता या महासंगमच्या मध्येच मकर संक्रांत पण येते, मग ती साजरी करावी लागणारच नाही का? तर ती साजरी करताना अन्नपूर्णाबाईंनी छान असा एक मेळावाच ठेवलेला आहे. आणि ते काय म्हणतात का त्याला, ते वुमन एम्पॉवरमेंट.
हां, वुमन एम्पॉवरमेंट.
हा, त्याला अधोरेखित करायला त्यांनी काही स्टॉल्स ठेवलेले आहेत या मेळाव्यात. त्यात अर्थात आमचा म्हणजे माझा आणि माझ्या सुनेचा, तुम्हाला माहिती आहे ना, सासू सुनेची गॅरंटी दळवी घरघंटी, आमचा स्टॉल आहे. मग कमळीच्या मोदकांचा स्टॉल आहे, माझ्या भावनाचा आणि माझ्या जावई बापूंचा मिसळचा स्टॉल आहे, आणि माझ्या लाडक्या म्हणजे ती जिवंत नाही आहे पण जानू आहे ना, तिचं गाणं पण तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. आणि आमचं जे एक शेंडीफळ आहे इथे अनिका, तिचं मोमोजचं पण स्टॉल आहे. तर ह्या सगळ्याची पण लज्जत तुम्हाला घ्यायची आहे. मी काय म्हणते, गप्पा मारण्यापेक्षा तुम्ही सगळे चला ना स्टॉलवर, भेट द्या स्टॉलला. आनंदी, अगं
या या या.
स्वागत आहे, ती पण आली, स्वागत आहे.
अगं तुमच्या लक्ष्मी काकू, तुमच्या या स्टॉलच्या चर्चा महाराष्ट्रभर आहे म्हटल्यावर आम्ही कसे मागे स्टॉल
चला मग सगळेच आता आपल्या सगळ्या मैत्रिणी आले आहेत, आमच्या लेकी सुना आलेल्या आहेत, तुम्ही त्यांच्याबरोबर चला आणि मोमोज खाऊया. बनवलेस ना बेटा?
चांगले बनवलं.
हां, मग ठीक आहे. मोमोज, मोदक आणि मग जाताना पिठं पण घेऊन जा. हा, चला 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 चला, या या बाजूला. हे पाहिलं का तुम्ही, सासू सुनेची गॅरंटी, दळवी घरघंटी. माझी सून आत्ता जरा गेली आहे पिठं दळायला, पण माझी लेक इथे आहे.
पण मी आहे ना.
आणि आमच्याकडे पाव किलो ते 5 किलो सगळ्या प्रकारची पाकिटं आहेत, वेगवेगळी धान्य आहेत आणि अगदी निगुतीने सगळं आम्ही स्वतः करतो, त्यामुळे स्वच्छतेची गॅरंटी अगदी. हो,
चला राजवाड्यांच्या घरात आता इथूनच आपण.
किती छान. हां, पण यांच्याकडे सगळे डाएटवाले असतील ना तुमच्याकडे?
आणि गुळाच्या
मी आले ना पण त्या घरात, त्यामुळे मी आपला आता जरा करतेय.
व्हेरी नाईस.
मग पुरणपोळ्या, गुळपोळी.
पुरणपोळ्या गुळपोळी पण आम्ही करून देतो. हो, मोठी ऑर्डर असेल तर घरपोच. हो, तुम्ही पण काय पिठं वगैरे हवी असतील अगदी घरपोच सोय आहे आमच्याकडे, बरं का?
नक्की घ्या.
हां हां, मल्टीग्रेन अँड ऑल that.
मल्टीग्रेन वगैरे नाही.
तुम्ही जर तसं काही लिहून दिलं तर आम्ही करून देऊ. हां,
अहो इथेच घ्या ना सगळ्या पिठांमधले एक एक उघडा एकत्र टाका आणि त्यात
खरं तर तुम्ही सांगा तुम्हाला काय काय हवं त्यातलं
ए इकडे
1
थोडं थोडं
स्वीटी.
ग्रेन, 2 ग्रेन, 3 ग्रेन, 4 ग्रेन, मल्टीग्रेन.
काढून. मल्टीग्रेन. नाही नाही, सगळ्याची सोय आहे आमच्याकडे, कारण सगळे आम्ही, तुम्ही आमची हेल्थ बघून तुम्हाला कळलंच असेल, healthy, very healthy, very healthy.
Very healthy.
चला मग आता पुढे आपण कोणाच्या स्टॉलवर जाऊया? आपण मोदकाच्या स्टॉलवर जाऊया.
हा.
तळणीचा मोदक आमच्याकडची स्पेशालिटी असते. आणि ऋषी सरांनी खाल्ले तर ऋषी सर, पहिले तुम्ही सांगा कसं झालं?
मोदक खूप छान झालेत आणि ऑब्व्हियसली कमळी कुठलाही स्टॉल लावणार तर त्याच्यात माझी जरा थोडीशी एक मदत वगैरे असतेच. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, माझी गॅरंटी, मोदक खूप छान झाले. प्लीज सगळ्यांनी मोदक खाऊन घ्या. मोमोज नाही खाल्ले तरी चालेल, पण मोदक खाऊन
मोदक मोदक खायचे मोदक.
सर, तुम्ही पण करा.
मुसळ खायला नाही येणार, मिसळ खायला येईल. तुझ्या नवऱ्याने सांगितले मुसळ आहे.
पण that is how it should be done.
काय?
Yummy momos, tasty momos. I love momos, you love momos. Yummy momos, tasty momos. I love momos, you love momos. You start. You go. Yes. Yeah. Yummy momos, tasty momos. I love momos, you love momos.
अरे थांबलात तर ते येतील तरी खायला. थांबा थांबा. हा.
सो मोमोज बनलेले आहेत.
कशाचे बनतात बेटा, सांगा जरा त्यांना.
मैदा. याच्याने.
Very unhealthy,
याच्याने बनतात.
Very unhealthy.
याच्याने बनतात आणि I guess या गर्ल्सनेच बनवले.
याच्याने बनतात आणि यांनी बनवले.
यांनी बनवले.
आणि आता तुम्ही खा.
मी पण सगळं क्रेडिट्स मी घेऊन जाईन.
येस.
यांनी बनवलं.
मग एक तुम्ही बनवलेला मोमो खाऊन दाखवा ना तुम्ही.
असं काहीच करत नसतात ते.
माझं डाएट आहे.
माझं डाएट आहे, माझं डाएट आहे, त्या खाऊ शकतात.
आम्ही ऑलरेडी दोन प्लेट खाल्ले.
हा.
आमच्या समोर एखादी प्लेट होऊन जाऊ दे.
अच्छा, म्हणजे
पेपर प्लेट संपल्या.
आधी
त्याच्यात ना, अरे आपण एवढे जवळ एकमेकांना क्लोज होत ना की तू असा हात घालून खाल्लास तरी आम्हाला चालेल तुमचं.
मी नेल्स केलेत ना आता.
मी तुला भरवू का मग एखादा?
डाएट.
ओ, हे आवडलंय मला. भरवू का हे आवडलंय मला बेटा.
मी नाही नेल्स केलेत, त्यामुळे मी तुला भरवू शकते.
पण मी डाएट करते.
That's okay. One momo will not make a big difference.
Strict diet, new year, new me, new resolution. की आता मी खाणार नाहीये.
मिसळच्या स्टॉलवर पाठव बेटा त्यांना. ते खायला घालतीलच तुला आज.
सो सगळ्यांना आधी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या नवीन वर्षात आम्ही असं ठरवलंय की मिसळीचा नवीन व्यवसाय कदाचित चुलीवरची मिसळ जी आम्ही सुरू करू शकतो असा प्रस्ताव तरी आम्ही एकमेकांसमोर आता मांडलेला आहे.
चुलीवरची मिसळ.
अजून त्याचं रूपांतर मोठ्या बिझनेसमध्ये होईल का नाही याची शंका वाटतेय, पण मला खात्री आहे की माझी मिसळ सगळ्यांना आवडेल.
नाही, पण लवकरच होईल असं खात्री आहे.
तुम्ही खाल का?
अरे सवाल खाल काय?
कांदा आणि मिसळ घालणार.
सो ही सिद्धू आणि भावनाची चुलीवरची मिसळ.
50 रुपये. मजा करते, फ्री आहे.
सांगितलं जाईल बाई, don't worry. काय खाणार तुम्ही? भाकरी भाजी, पोळी भाजी, काय?
Thank you.
Thank you.
नमस्कार, तुम्ही आज आला आहात पारू टिफिन सर्व्हिसच्या इथे. तर माझ्याकडे चविष्ट आणि रुचकर जेवण मिळतं. तर कुणालाही कुठल्याही प्रकारची जर ऑर्डर हवी असेल तर 24 तास मी अवेलेबल असते. तुम्ही कधीही मला फोन करून कुठल्याही प्रकारची ऑर्डर देऊ शकता आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. Thank you.
आणि तुझ्या मैत्रिणी आल्या, त्यांना बोलू.
हो, माझ्या मैत्रिणी पण आल्या तिथे.
आहोत आणि आम्हाला दिवस रात्र फक्त किचनमध्ये काम करावं लागतं, सगळ्यांची काळजी घ्यावी लागते. पण आता जेवण नाही बनवणार आहे मी घरी, तुझ्याकडून डबा मागवेन.
ठीक आहे, मी आहे ना, मी बनवणार.
Thank you.
कशी आहे तू? मस्त. तुला पण कधी काही खावंसं वाटलं तर नक्की ये इथे, बाकी दुसरीकडे कुठे
हक्काने. अजिबात नाही, मला वाटतं इथेच डबा लावला पाहिजे.
हो, कारण माझं
कसला स्टॉल आहे हा?
पारू टिफिन सर्व्हिस आहे. तुम्हाला काही हवं आहे का?
ते टिफिन मिळतो इथे.
सलाड. हो, सगळं मिळतं. तुमचं काय डाएट फायट जे काही असेल ते सगळं तुम्हाला मिळेल.
चालेल, डाएट
ठीक
चालेल, तुझ्याकडेच आम्ही डबा लावणार आहे.
चालेल.
मी निवडीला सांगून ठेवतो.
चालेल.
अजिबात हॉस्टेलच्या मेसचं खायची गरज नाही, इथलं खाणार आहे.
चालतंय. ऑर्डर ठीक आहे, चालतंय. बघितलं, आता माझ्या मैत्रिणींना सुद्धा मी सांगितलेलं आहे, तर पटापटा तुम्ही आमच्या इथे कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला जे काही हवं आहे ते सगळं माझ्याकडे ऑर्डर करा, ताबडतोब तुमच्या घरी पोचतं होईल.
काय ना,
हिने तरी मला ओढून घेतला.
आम्ही पण विचार करतोय आमचा.
अरे ह्यांनी तरी निदान बिझनेस.
गावचा म्हणजे ते दादा काय बिझनेस
काय बिझनेस आहे बापाचा?
गाडियों की तस्करी कर.
बाप फक्त बोलतो तुझा.
बिझनेस पार्टनर आहे माझा.
आणि हा
नाही, त्या सीनला मी पण की मी सगळं
तुमच्या दोघांचं जे business collaboration smart city.
Epstein files.
Sujit.
Guarantee दळवी.
ओ, आणि मग ती पतंग कट गई और फिर कट गई और फिर जुड़ गई.
इथे एकदा समोर.
सेंटर लुक हा, Camera look.
येणार तो. मग ते तसंच काहीतरी होणार की जिची पतंग कापणार ती तीच असणार, ती तो नसणार. मग ती असणार, मग त्यांच्यात भांडण होणार, मग भांडणाचं रूपांतर मैत्रीत होणार, मग मैत्रीचं रूपांतर प्रेमात.
Done.
Thank you.
Thank you.
चला, bye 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 bye
so पुढल्या वर्षी मोठा किस्सा, उसकी कटेगी पतंग.
bye bye. मस्त चाललंय. Bye bye
Bye bye.
bye bye.
Bye bye. Bye bye.
चला चला, बाय बाय बाय.